तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये काल झालेला ग्रामसेवक भरतीचा जो GK क्वेश्चन्सचा जो पेपर आहे, म्हणजे GK question जे आहेत विद्यार्थ्यांनो, आज आपण या सुपर क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. काही कॉम्प्युटरचे क्वेश्चन्स देखील आहेत, काही मराठी व्याकरणचेही क्वेश्चन्स आहेत आणि त्या कारणास्तव काय करायचं आहे, प्रत्येकाने या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपण जर या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. का करायचं आहे, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, आता जशी आपण ग्रामसेवक भरती देत आहात, पुढे जे कुठलीही एक्झाम येईल तोही फॉर्म आपण भरणार आहात आणि त्याही एक्झामचे अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तुम्हाला पाहावयास मिळतील केव्हा, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल, एकदम फ्री असते. तसेच या सुपर क्लासला एक लाईक पण नक्कीच करायचं आहे. लाईक करून थोडासा तुमच्यातर्फे प्रोत्साहन मला दाखवायचं आहे, तर लगेच करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात जो पहिला प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, आपण कव्हर करूया. प्रश्न असा आहे आपल्यासमोर या ठिकाणी की पर्यावरण जो दिवस असतो तो कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो ते विचारलेलं आहे. दिवसाला आपल्याला फक्त ध्यानात ठेवायचं आहे पर्यावरण दिवस 4 जून, 6 जून, 5 जून किंवा 7 जून. तर ऑप्शन क्रमांक किती विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य राहणार आहे. 5 जून हा जो दिवस असतो तो पर्यावरण दिवस म्हणून साजरा होत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा पाहूया काय आहे. अटल सेतू पुलाची एकूण लांबी मीटरमध्ये आपल्याला विचारलेली आहे. मीटरमध्ये किती आहे अटल सेतू पुलाची लांबी? 792 मीटर, 592 मीटर, 700 मीटर किंवा 600 मीटर. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. 592 मीटर एवढी जी आहे कोणाची, तर अटल सेतू या पुलाची एकूण मीटरमध्ये असलेली लांबी दिसून येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे तिसरा. WWW चे विस्तारित रूप आपल्याला सांगायचं आहे. सर्वांना याचं उत्तर येत असेल, नसेल तर कव्हर करूया. WWW जे प्रत्येक वेबसाईटच्या सुरुवातीला असते त्याचे विस्तारित रूप विचारलेले आहे. World wide window, world wide web, world wide wisdom. तर ऑप्शन क्रमांक काय 2 योग्य राहणार आहे. वर्ल्ड वाईड वेब असे कशाचे, तर WWW चे एक विस्तारित रूप असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया चौथा प्रश्न. समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मराठी व्याकरणचा आहे. समुद्र हा शब्द दिलेला आहे, पर्यायी शब्द कोणता आहे या ठिकाणी ऑप्शनमध्ये समीरण, अर्णव, रत्नाकर किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. या ठिकाणी रत्नाकर, अर्णव तसेच समीरण हे सर्व जे आहे समुद्र शब्दाशी एक समानार्थी असलेले शब्द आपल्या सर्वांना दिसून येतात. कव्हर करूया.
घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे पाचवा. आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आता शब्द आहे आकाश, या शब्दाचा समानार्थी शब्द अवकाश, अंतराळ, अंतराळ, तर वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य राहणार आहे. अंतराल, अंतराळ तसेच अवकाश हे सर्व कोणते, तर आकाश या शब्दाशी समानार्थी असलेले शब्द सर्वांना आपल्याला माहीत असावे की आहेत असे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. आणि विद्यार्थ्यांनो एक सांगू इच्छितो मी आपल्या सर्वांना की बरेच विद्यार्थी म्हणत आहेत की एक्झाममध्ये हे ऑप्शन्स नव्हते किंवा ऑप्शन्स 5 होते. मी मान्य करतो ऑप्शन्स हे नव्हते आणि ऑप्शन्स 5 ही होते, पण विद्यार्थी जोही सांगेल क्वेश्चन्स, आता तो क्वेश्चन्स ऑप्शन्स कसे सांगू शकतो की कोणते होते, तर त्या कारणास्तव आपल्याला उत्तराकडे लक्ष द्यायचं आहे. ऑप्शन्स कोणतेही असो फरक नाही पडत. तर चला घेऊया पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जन्म आहे तो कोणत्या वर्षी किंवा कोणत्या दिवशी झालेला होता ते विचारलेलं आहे. कोणाचा, तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म विचारलेला आहे. 19 फेब्रुवारी 1630, 19 फेब्रुवारी 1620, 19 फेब्रुवारी 1610 किंवा 1614. तर ऑप्शन क्रमांक किती विद्यार्थ्यांनो, 1 योग्य राहणार आहे. 19 फेब्रुवारी 1630ला जो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला दिसून येतो. कुठे झालेला होता विद्यार्थ्यांनो, तर त्यांचा जो जन्म आहे तो शिवनेरी या ठिकाणी झालेला आपल्याला सर्वांना दिसून येतो. तसेच विद्यार्थ्यांनो यांचा म्हणजे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू जो आहे तो कधी झालेला आहे, तर 3 एप्रिलला झालेला आपल्याला दिसून येतो. कधी, तर तो वर्ष कोणता होता, तर 1680 या वर्षी झालेला आपल्याला सर्वांना दिसून येतो. लक्षात घ्यायचं आहे कोणत्या ठिकाणी झालेला आहे विद्यार्थ्यांनो, तर ते ठिकाण आहे या ठिकाणी रायगड. हे सर्व डेटा लक्षात घ्यायचा आहे, महत्त्वाचा आहे आपल्या सर्वांसाठी. आता जसं की जन्म विचारलेला आहे, पुढे आपल्याला विचारू शकते की कोणत्या ठिकाणी झालेला होता मृत्यू किंवा त्यांचा मृत्यू कोणत्या दिवशी झालेला आहे, कोणत्या वर्षी झालेला आहे, असे देखील प्रश्न आपल्याला पडू शकतात. तर आपण पाहिलेला आहे. या ठिकाणी ज्वालामुखीपासून कोणत्या खडकाची निर्मिती होते ते आपल्याला सांगायचं आहे. स्पेशली विचारलेलं आहे ज्वालामुखीपासून जेही खडक बनतात ते कोणते आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. तर ऑप्शनमध्ये आहे अग्निजन्य, बेसॉल्ट, जलजन्य किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. बेसॉल्ट खडकाची निर्मिती ज्वालामुखीपासून आपल्याला झालेली सर्वांना पाहावयास मिळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे 8व्या क्रमांकाचा. पंचायत राज दिन कधी साजरा होतो हा प्रश्न विचारलेला आहे. पंचायत राज दिवस आपल्याला सांगायचा आहे 25 एप्रिल, 24 एप्रिल, 22 एप्रिल किंवा विद्यार्थ्यांना आपल्यासमोर या ठिकाणी किती 20 एप्रिल आपल्याला दाखवण्यात आलेले आहे. तर ऑप्शनमध्ये आपल्यासमोर या ठिकाणी योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 24 एप्रिल या दिवशी पंचायत राज दिन हा साजरा होत असतो. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 9व्या क्रमांकाचा. महाराष्ट्र सेंद्रिय शेतीच्या बाबतीमध्ये कितव्या क्रमांकाचे या ठिकाणी राज्य ठरलेले आहे सेंद्रिय शेती करणारे महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर येते संपूर्ण देशामध्ये? दुसऱ्या क्रमांकावर, तिसऱ्या क्रमांकावर, पहिल्या किंवा पाचव्या क्रमांकावर? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहणार आहे. दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र राज्य सेंद्रिय शेती या ठिकाणी या प्रकारामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आलेली आपल्या सर्वांना दिसून येते. कवर करूया 10वा प्रश्न. या ठिकाणी दुधातील पाण्याची क्षमता मोजणारे यंत्र कोणते आहे ते विचारलेलं आहे. दुधामध्ये पाण्याची भेसळ ओळखण्याचे जे आहे ते कोणते यंत्र आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये काय आहे? फोटोमीटर, हायग्रोमीटर, लॅक्टोमीटर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहणार आहे. लॅक्टोमीटर हे जे यंत्र आहे दुधातील पाण्याची क्षमता किंवा भेसळ ओळखण्याचे एक यंत्र असलेले आपल्या सर्वांना माहीत असावे की आहे असे, तसे तर सर्वांना माहीतच असेल. प्रश्न 11वा, हरित क्रांतीचे जनक असे कोणाला म्हणतात ते विचारलेलं आहे. हरित क्रांतीचे जनक हा प्रश्न रिपीट झालेला दिसून येतो. या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहेत Vasantrao Naik, Norman Borlaug, MS Swaminathan किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 वसंतराव नाईक यांना जे आहे हरित क्रांतीचे जनक म्हणतात आणि नॉर्मन बोरलॉग यांना जे आहे जगातील हरित क्रांतीचे जनक म्हटले जात असते. सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. घेऊया बडावा प्रश्न आपल्यासमोर दिसून येतो. कॉम्प्युटरचा मेंदू कशाला म्हणतात? सर्वांना उत्तर येत असेल लगभग. याचं एवढं सोपं आहे की एक लहान मुलगाही उत्तर देऊ शकतो. कॉम्प्युटरचा मेंदू कशाला म्हणतात? CPU, keyboard, screen किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. CPU म्हणजेच सेंट्रल प्रोसेसिंग युनिट याला जे आहे कशाचा कॉम्प्युटरचा मेंदू असे संबोधले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 13 पाहूया काय राहणार आहे. प्रश्न असा आहे की द्रोणाचार्य पुरस्काराची जी सुरुवात आहे कोणत्या वर्षी झालेली आहे? आता या ठिकाणी एक्झॅक्ट हाच क्वेश्चन होता की द्रोणाचार्य पुरस्काराशी दुसरा रिलेटेड क्वेश्चन होता, हा लक्षात आलेला नसल्या कारणास्तव, क्लिअर न झाल्या कारणास्तव आपण द्रोणाचार्य पुरस्काराची जी सुरुवात आहे ती कधी झालेली आहे असा प्रश्न घेतलेला आहे. 1980, 1985, 1990 किंवा 1991. तर ऑप्शन क्रमांक किती विद्यार्थ्यांना आपल्यासमोर योग्य राहणार आहे? तर 2 या ठिकाणी योग्य आहे. 1985 या ज्या वर्षी आहे द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात आपल्याला या ठिकाणी झालेली दिसून येते. या ठिकाणी एक प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, कारण याचं उत्तर आपल्याला थोडंसं कन्फ्यूज वाटत होतं त्या कारणास्तव नाही घेतलेलं आहे. तर ज्यांना कोणाला येत असेल सर्वांनी कॉमेंट करायचं आहे. अपघाती मृत्यू झाल्यास कोणत्या योजनेचा लाभ मिळतो किंवा कोणत्या योजनेमध्ये हा त्यांना लाभच मिळतो असाच प्रश्न आहे. तर आपल्याला सांगायचं आहे, उत्तर येत असेल तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, येत असेल तर लगेच सांगायचं आहे विद्यार्थ्यांनो. नागझिरा वन्यजीव अभयारण्य कोणत्या ठिकाणी, कोणत्या जिल्ह्यात आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. अभयारण्याचं नाव आहे नागझिरा वन्यजीव अभयारण्य. तर ऑप्शनमध्ये भंडारा आहे, गोंदिया आहे, वरील दोन्ही आहे किंवा चंद्रपूर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. गोंदिया तसेच भंडारा या दोन्हीही जिल्ह्याच्या सीमेवर स्थित असलेले, म्हणजे दोन्ही जिल्ह्याच्या मधोमध स्थित आहे कोणते, तर या ठिकाणी नागझिरा वन्यजीव अभयारण्य.
प्रश्न दुसरा या ठिकाणी सरपंच समितीचे अध्यक्ष कोण असतात ते सांगायचं आहे. सरपंच समितीचे विचारलेले आहे. तर ऑप्शनमध्ये आहेत पंचायत समितीचे उपसभापती, पंचायत समितीचे सभापती, गट विकास अधिकारी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. पंचायत समितीचे उपसभापती जे आहे सरपंच समितीचे काय असतात तर अध्यक्ष व्यक्ती असताना आपल्याला पाहावयास मिळतात. प्रार्थना समाजाची जी स्थापना आहे विद्यार्थ्यांनो ती कोणत्या दिवशी करण्यात आलेली होती, कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती ते आपल्याला सांगायचं आहे, स्पेशली विचारलेलं आहे. तर ऑप्शनमध्ये काय आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1888, 1867, 1860 किंवा 1850. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. 1867 या वर्षी जे आहे प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे. कोणी केलेली आहे तर विद्यार्थ्यांनो आत्माराम पांडुरंग यांनी जे आहे ती स्थापना केलेली आहे. तर कोणत्या दिवशी, तर तो दिवस होता विद्यार्थ्यांनो 31 मार्च 1867चा तो दिवस होता ज्या ठिकाणी स्थापना प्रार्थना समाजाची झालेली होती. या ठिकाणी पंतप्रधान जीवन ज्योती योजना या योजनेची जी वयाची अट आहे ती काय आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. वयाची अट योजनेचं नाव लक्षात घ्यायचं आहे, पंतप्रधान जीवन ज्योती योजना आहे. 18 ते 20 वर्ष, 18 ते 40 वर्ष, 18 ते 50 वर्ष किंवा 18 ते 60 वर्ष. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. 18 ते या ठिकाणी 50 वर्षे जी वयोमर्यादा आहे ती जी आहे विद्यार्थ्यांनो प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना या योजनेची ठेवण्यात आलेली दिसून येते. प्रश्न पाचवा, राष्ट्रीय नौदल दिन कोणत्या दिवशी साजरा होतो ते विचारलेलं आहे. राष्ट्रीय नौदल दिन जो आहे तो कोणत्या दिवशी साजरा होतो? 5 डिसेंबर, 4 डिसेंबर, 2 डिसेंबर किंवा 6 डिसेंबर. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. 4 डिसेंबर या रोजी राष्ट्रीय नौदल दिन जो आहे तो साजरा केला जात असतो. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 6व्या क्रमांकाचा. प्रश्न असा आहे, राज्यघटनेतील कलम 47 कशाशी संबंधित आहे? कलम 47 विचारलेला आहे, आपल्याला फक्त आणि फक्त सांगायचं आहे की कशाशी संबंधित आहे. मार्गदर्शक तत्व, मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्य किंवा राष्ट्रीय आणीबाणी. तर ऑप्शन क्रमांक 1 मार्गदर्शक तत्वाशी संबंधित जे आहे कलम 47 हे असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. ई नामचे फुल फॉर्म खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाचे नाव, तर ई नामचे फुल फॉर्म विचारलेले आहे. ऑप्शनमध्ये आहे नॅशनल ॲग्रिकल्चर या ठिकाणी mention, national agriculture market, national agriculture mentor. तर ऑप्शन क्रमांक किती योग्य राहील विद्यार्थ्यांनो? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहणार आहे. म्हणजेच नॅशनल ॲग्रिकल्चर सॉरी हे आहे ऑप्शन क्रमांक 2, माफ करा, नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट असे जे आहे ई नामचे एक फुल फॉर्म असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते.
घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 8व्या क्रमांकाचा. गणपतीपुळे हे जे ठिकाण आहे कोणत्या जिल्ह्यात येते ते विचारलेलं आहे. गणपतीपुळे ज्या ठिकाणी गणपतीचे मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे ते ठिकाण आपल्याला विचारलेले आहे की कोणत्या जिल्ह्यात येते. नागपूर, नाशिक, रत्नागिरी किंवा जालना. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. तर कोणत्या, तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये कोणते ठिकाण गणपतीपुळे हे ठिकाण स्थित असलेले आपल्या सर्वांनाच दिसून येते. आणि तसेच आता काय करायचं आहे, या चॅनलला तुम्ही जर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव सबस्क्राईब आतापर्यंत नसेल केलेली तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. या सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय कुठेच नाही जायचं आहे. आतापर्यंत हा सुपर क्लास पाहिला म्हणजे तुम्ही एक चिकाटीचे विद्यार्थी आहात हा सिद्ध झालेला आहे. आणि लाईक केलेल्याशिवाय आपल्याला जायचं नाही, तसेच सबस्क्राईब पण लगेच करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. तर आणि हा सुपर क्लास कसा वाटला एक कॉमेंट करून नक्कीच कळवायचा आहे विद्यार्थ्यांना. तुमच्यातर्फे थोडंसं प्रोत्साहन द्यायला पाहिजे असतो, तर त्या कारणास्तव. तर भेटूया आपण एक नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.